नाही, एक मिनिट, तुमची मुलगी अशी असते, तुमच्या मुलीला कुणी कसं पकडलं चालणार आहे तुम्हाला?
जळगावमधील कार्यक्रमानंतर रिंकू निघाली त्यावेळी चाहत्यांचा धक्का रिंकू राजगुरूला लागला. यामुळे रिंकू चाहत्यांवर चांगलीच भडकली. रिंकूचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय. संपूर्ण प्रकार पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर जळगावमध्ये महासांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाला सैराट फेम रिंकू राजगुरूनं हजेरी लावली होती. या महोत्सवात रिंकूची झलक पाहण्यासाठी तिच्या चाहत्यांनी एकच गर्दी केली होती. जळगावमधील कार्यक्रमानंतर रिंकू निघाली त्यावेळी चाहत्यांचा धक्का रिंकू राजगुरूला लागला. यामुळे रिंकू चाहत्यांवर चांगलीच भडकली. रिंकूचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय. जळगाव इथं शासनाच्या वतीनं आयोजित सांस्कृतिक महोत्सवात अभिनेत्री रिंकू राजगुरू उपस्थित राहिली. या सांस्कृतिक महोत्सवाच्या कार्यक्रमानंतर अभिनेत्री रिंकू राजगुरूला भेटण्यासाठी चाहत्यांची प्रचंड गर्दी झाली. या गर्दीदरम्यान रिंकू राजगुरूला धक्काबुक्की झाल्यानं चाहत्यांवरती भडकली. तुमच्या मुलीला कुणी धक्काबुक्की केल्यास तुम्हाला चालेल का, अशा शब्दात रिंकू राजगुरूनं चाहत्यांना खडे बोल सुनावले. जळगावमधील या कार्यक्रमात रिंकूनं सैराट सिनेमातील डायलॉग बोलून दाखवला. तिनं खानदेशी भाषेत डायलॉग बोलून दाखवला. खानदेशी भाषेत डायलॉग बोलल्यानंतर चाहत्यांनी एकच कल्ला केला.